आज मी तुम्हाला सुप्रसिद्ध कवी संकर्षण कऱ्हाडे यांची एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचे नाव आहे आई. आज म्हणले स्वतःला जरा जाब विचारा. आज म्हटले स्वतःला जरा जाब विचारा. आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा. आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं, तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलंय का शेवटची आई ऑनलाईन कधी आली आहे? पाहिलंय का आई शेवटची ऑनलाईन कधी आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी आपण तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो का? तिने केलेला पसारा आपण आवरतो का? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून. आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून. अहो लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते. अहो लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते. कधी देवापुढे तर कधी दैवापुढे तर कधी नशिबापुढे. अहो लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते. फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचे खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. तिचे खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी कधीच गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. बाळांनी कधीच गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. नको कुणाची स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. नको कुणाची स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जर जग जिंकायचं असेल ना तर मित्रांनो आईच्या पायावर डोके ठेवा. आईच्या पायावर डोके ठेवा. धन्यवाद.